जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
सोयगाव या ठिकाणचे जे नाल्याचा जो रस्ता आहे, आत्ताच आपण काही वेळापूर्वी उल्लेख केलेला आहे, तर त्या उल्लेखाप्रमाणे आत्ताच आपण जो माझ्या पाठीमागे दिसतोय हा जो रस्ता आहे, ह्या नाल्यातून पाणी जात आहे. आपण पाहत आहात या रस्त्याची स्थिती कशी आहे आणि याच रस्त्याने आपल्याला येण्या जाण्यासाठी या लोकांना रस्ता पाहिजे. हे आपल्या पाठीमागे व्हिडिओ जो दिसत आहे हा पाण्याचा व्हिडिओ आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे हा रस्त्याचा व्हिडिओ आहे आणि त्या ठिकाणी दलित वस्ती म्हणून ग्रामपंचायतने घोषित केलेले आहे आणि ग्रामपंचायतचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे. त्या ठिकाणी पाण्याची टाकीसुद्धा बांधण्यात आलेली आहे आणि जालना रोडपासून फक्त 200 फूट, 200 ते 225, 250 फुटापर्यंत फक्त तो रस्ता मोकळा करायचा आहे. धन्यवाद. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन तालुक्यामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. आपल्यासोबत सोयगाव देवी या ठिकाणचे काही महिला मंडळ आणि तिथले काही पुरुष मंडळी आपल्यासोबत बसलेले आहे. गट नंबर 221मधून येण्या जाण्यासाठी रस्ता पाहिजे, पण त्या रस्त्याची 1982मध्ये नाल्याची नोंद आहे आणि त्याच रस्त्यामधून आम्हाला आता उद्या त्या रस्त्यातून येण्या जाण्यासाठी रस्ता मोकळा करून देण्यात यावा अशा मागणीसाठी या ठिकाणी आपल्यासोबत ही सोयगावची मंडळी बसलेली आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे सोयगावचे ते तलाठी आहेत, ते येऊन गेलेले आहेत, त्यांच्या 3 चक्रा झालेल्या आहेत आणि उद्या ते सदरील तलाठी, मंडळाधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार हे त्या ठिकाणी पंचनाम्यासाठी जाणार आहे आणि उद्या तो रस्ता मोकळा करणार आहे. म्हणजेच आपण ह्या लोकांना, सोयगावच्या मंडळीला आपण न्याय देणार आहेत. आपण यांना वेळोवेळी एक पत्र दिलं होतं 19/6/2025ला आणि त्याची दखल नाही घेतली म्हणून आपण आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. तसेच त्याच्यानंतर कुकडी, भोकरदन तालुक्यातील जी कुकडी आहे तर त्या ठिकाणचे एक प्रकरण आहे सौर ऊर्जा प्रकल्पाचे आणि त्याच प्रकल्पामध्ये 1/7/2025ला आपण पत्र दिलेले आहे, तरी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. करिता ह्या ठिकाणी आपण उपोषणाला बसलेलो आहे आणि त्या ठिकाणचं पंचनामा करून त्या ठिकाणचं अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावं यासाठी आपण या ठिकाणी बसलेलो आहे. 2 दिवसामध्ये ही पूर्ण कारवाई जर नाही झाली तर तिसऱ्या दिवशी याचा परिणाम सर्व अधिकाऱ्यांना भोगावा लागणार आहे, याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.